माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री बबनदादा पाचपुते आपणास वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री उमेश आनंदा घेडगे, माजी सरपंच, तालुका उपाध्यक्ष, भारतीय जनता पार्टी. धन्यवाद. तर अतिशय दुर्दैवी अशी बातमी समोर येते. समृद्धी महामार्गावरती भीषण अपघात झालाय. झोप लागलेल्या चालकानं उभ्या ट्रकला जोरात धडक दिली. यामध्ये चालक आणि वाहकाचा जागीच मृत्यू झालाय. शहापुरातील कासगाव परिसरात समृद्धी महामार्गावरती हा भीषण अपघात झालेला आहे. तर लोखंडी सळाया ट्रकच्या पुढील भागात शिरल्या, ज्यामुळे ट्रकमधील चालक व क्लीनर या दोघांचाही दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शहापूर उपजिल्हा रुग्णालयात हलवलेले आहेत. प्रतिनिधी सुनील फरडे, Bharat News Marathi HD, Thane, Navi Mumbai.